नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आता टॉपचा नंदी म्हणजे आपला तेजब आहे. आता चांगली चांगली मैदानं गाजवत आहे आणि त्याच्याच दावणीला एक टॉपचा हत्यार खरेदी झालेला आहे मित्रांनो. म्हणजेच अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी झालेली आहे. तर नक्की नंदी कोणता आहे याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, ज्या जोडीनं हिंदकेसरीचा किताब मिळवला ती जोडी म्हणजे त्यातला तेजासोबत जो नंदी पळालेला तो म्हणजे दिवान्या. दिवान्या याची खरेदी अजय शेठ यांनी, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी केलेली आहे मित्रांनो. नक्कीच घरचा साज हा टॉपचा साज पाळणार आहे मित्रांनो आणि नक्कीच ही गाडीला चांगलं स्पीड देखील राहतं. आणि आजच विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांनी हा दिवाण्या खरेदी केलेला आहे. अतिशय सुंदर असा नंदी विठ्ठल नानाच्या दावणीला आलेला आहे मित्रांनो. तरी आगामी मैदानासाठी या दोन्ही नंदींना मनापासून आपण शुभेच्छा देऊया आणि नक्कीच हा घरचा साज धुमाकूळ घालेल आणि नक्कीच ही खरेदी कितीची खरेदी आहे नक्कीच लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.